हळदीने भगवान विष्णूंची पूजा करतात आणि हळदीचा टिळा लावतात. याच कारणांमुळे हळदीचे पौराणिक महत्त्वही विशेष मानले जाते. गुरुवारी हळदीचा वापर केल्याने तुमच्या कुंडलीतील बृहस्पतीची स्थिती मजबूत होते. आज हळदीशी संबंधित 5 चमत्कारिक उपाय आपण पाहणार आहोत, जे तुमचे भाग्य बदलतील. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. भगवान विष्णू हे देवी लक्ष्मीचे पती आणि या विश्वाचे रक्षणकर्ता आहेत. त्यांना संतुष्ट करण्याचा अर्थ असा आहे की लक्ष्मी माता देखील तुमच्यावर दयाळू असते. हळद ही भगवान विष्णूंच्या आवडत्या वस्तूंपैकी एक आहे. जे लोक गुरुवारी उपवास करतात तेही हळदीने भगवान विष्णूंची पूजा करतात आणि हळदीचा टिळा स्वतः कपाळाला लावतात. याच कारणांमुळे हळदीचे पौराणिक महत्त्व विशेष मानले जाते. गुरु बृहस्पतीला प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी ब्राह्मणाला चणा डाळ, हळद, पिवळे कपडे, बेसन लाडू दान करा. यासह गुरुवारी केळीच्या झाडाच्या मुळामध्ये हळद शिंपडल्याने तुमची अर्धवट राहिलेली कामे पूर्ण होईल. आर्थिक त्रास दूर करण्यासाठी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी हळद आणि अक्षदा हातात घेऊन विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. हे काम प्रामाणिक अंतःकरणाने आणि तुमच्या चांगल्या मनाने केल्यास तुम्हाला आर्थिक अडचणींपासून मुक्ती मिळेल आणि तुमची सर्व कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. जर तुम्हाला तुमच्या कुटुंबात आनंद असावा आणि तुमचा जोडीदार तुमच्यासोबत सुखी असावा असे तुम्हाला वाटत असेल तर गुरुवारी संपूर्ण शरीरावर हळदीचा लेप लावा. हळदीचा लेप लावणं जर शक्य नसेल तर हळद मिश्रित पाण्याने आंघोळ करा. असं केल्याने तुमच्या आयुष्यातील आनंद आणि वैवाहिक संबंधामध्ये गोडवा वाढतो. गुरुवारी तुम्ही कोणत्याही शुभ कार्यासाठी जात असाल तर प्रथम गणेशजींना हळदीचा टिळा लावा, नंतर आपल्या स्वतःच्या कपाळावर हळदीचा टिळा लावून बाहेर पडा. असे केल्याने तुमच्या कामात येणारे सर्व अडथळे दूर होतात आणि शुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. गुरुवारी हळदीच्या 5 पूर्ण गाठी घ्या आणि लाल कपड्यात बांधून बंडल बनवा आणि तुमच्या पैशाच्या जागी ठेवा. तुमच्या घरातील आर्थिक कमतरता हळूहळू दूर होऊ लागेल. लक्ष्मी माता तुमच्यावर कृपाळू असेल. दर महिन्याला ही हळद एका पवित्र ठिकाणी पुरून टाका आणि नंतर दुसऱ्या हळदीच्या गाठी बांधून तिजोरीत ठेवा. तर तुम्हाला हळदी संबंधित ही माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली तर चॅनेलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.